नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम अनसिंग एकूण आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी बाजार भेटला सात हजार पाचशे, सर्वाधिक बाजारभाव भेटला एकोणीस हजार रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली, सांगली ते एकूण आवक तीनशे बारा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर चौदा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर बारा हजार आठशे. पुढील बाजार समिती लोहा, लोहात एकूण आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे पन्नास, सर्वाधिक दर अकरा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे एक.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.